हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी मनीषा आणि मी माझ्या नवीन चॅनलवर तुमचं स्वागत करते, जे की आहे आफ्टर थर्टी. येस, आणि काही नवीन चेंजेस अजून नावामध्ये करायचे आहेत, पण हा माझा इंट्रो व्हिडिओ आहे जो मी तुमच्यासमोर प्रेझेंट करते. तर सगळ्यात पहिला मी माझी ओळख करून देते. हाय, नमस्ते, मी मनीषा मुंबईवरून आणि मी आहे योग शिक्षिका, जे की मी मागच्या दहा वर्षापासून कार्यरत आहे. आणि माझं स्वतःचं इन स्वतःचं Introduction असं द्यायचं की मी एक इन्फ्लुएन्सर आहे, प्लस माझं अजून एक यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. तर फ्रेंड्स, जे मला ओळखतात, माझे फॅन्स आहेत, त्यांना ते विचार करतील की हे नवीन चॅनल का ओपन केलं आहे. तर नवीन चॅनल असं आहे की माझं जे जुनं चॅनल आहे मनीषा येसादे नावाचं, ते खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. म्हणजे आत्ता लिटरली एक वर्ष होईल त्या चॅनलला आणि तुम्ही सगळ्यांनी खूप सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे. खूप सुंदर असं चालू आहे ते चॅनल. ॲक्च्युली मी ते चॅनल चालू केलं होतं, ते खूप मोठी कहाणी आहे. त्या पिरियडमध्ये असं होतं की साधारण जवळजवळ दीड एक वर्षापूर्वी मी आजारी होती खूप जास्त. त्याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ बनवीन, <laughs> ती खूप मोठी स्टोरी आहे. तर आजारपणात मी असं एक दिवस अशीच बसली होती घरी आणि असा विचार केला की क म्हणजे आपण आजारपणात खूप जास्त डिप्रेस होतो आणि मग विचार करतो की यार नाही आपण असं, आणि मी स्वतः जर योग शिक्षिका होती आहे, त्यामुळे मी विचार केला की का ना आपण स्वतःला एखाद्या गोष्टीत गुंतवलं तर आपल्या डोक्यातले हे आजारपणाचे विचार दूर होतील आणि त्या उद्देशाने मी ते चॅनल चालू केलं होतं. आणि सगळ्यात पहिला माझा व्लॉग होता माझी होम टूर, आणि जो व्लॉग तुम्ही सगळ्यांनी एवढा एवढा छान म्हणजे प्रतिसाद दिला, जवळजवळ ट्वेंटी नाईन लॅक्स त्याचे व्ह्यूज गेले फर्स्ट ह्याच्यामध्येच, म्हणजे फर्स्ट वॉचमध्येच. आणि ते चॅनल माझं म्हणजे मी असं रँडमली क्रिएट केलं आणि असं झालं की ते एका दिवसातच मॉनिटाईज झालं आणि सगळ्या गोष्टी झाल्या. हा हे सगळं तुमचं प्रेम आहे. आणि त्यानंतर मी ते चालू ठेवलं माझं ते रुटीन. पण असं झालंय आता ना की त्या चॅनलमध्ये खूप साऱ्या गोष्टी एकत्र होत आहेत. ॲक्च्युली माझं ते व्लॉगिंगचं, माझं टूर्स आणि ट्रॅव्हल्स, कारण का मी गावी पण खूप जात असते, सो माझे तिकडचे व्लॉग. पण आता असं झालंय ना, खूप साऱ्या गोष्टी त्या चॅनलमध्ये मिक्स होत आहेत, जेणे की माझे फिटनेसचे पण आणि बाकी रील्स पण.
पण मी आता विचार केला की माझ्या सर्व जवळच्या मित्रमैत्रिणींसाठी मी आफ्टर थर्टी हे चॅनल चालू करते. आफ्टर थर्टी या चॅनलचा उद्देश असा आहे की आपण सडनली तीस एज क्रॉस केल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये काय चेंजेस येतात, त्यामध्ये आपले फिटनेस आलं, आपली स्किन आलं, डाएट आलं, आपलं डेली रुटीन आलं, कॉस्मेटिक आलं, तर ह्या सगळ्यांचे शॉर्ट व्हिडिओ, फक्त शॉर्ट व्हिडिओ मी या चॅनलवरती शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टींचा फायदा होईल. आणि आफ्टर थर्टी नंतर स्त्री असू दे पुरुष असू देत, हे खरोखर म्हणजे तारुण्याच्या भूमिकेत येतात आणि त्यानंतर त्यांचं खरोखर ते स्ट्रगलिंग टाईम असतं असं आपल्याला वाटतं. पण आपण विचार करतो की थर्टी एज नंतर आपण म्हातारे झालोय, पण असं काही नसतं. थर्टी एज हे सडनली खूप ॲक्च्युअल एज आहे. तुमचा जो मधला पिरियड, जो ज्याला आपण बोलतो की आपण मध्यांतर, हा जो पिरियड असतो, या पिरियडमध्ये आपण स्वतःला कसं प्रेझेंट केलं पाहिजेत, कसं राहिलं पाहिजेत, स्वतःचं फिटनेस कसा जपला पाहिजे, डाएट काय काय फॉलो केलं पाहिजे, या आणि अशा सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला देणार आहे माझ्या चॅनलवरती. मी कोणतीही डायटिशियन नाही आहे किंवा न्यूट्रिशनिस्टही नाही आहे. मी तुमच्यासारखी एक सर्वसाधारण हाऊसवाईफ आहे, पण मी माझ्या स्वतःवरती पंधरा वर्षापासून एक्सपेरिमेंट केलेले आहेत आणि मी तुम्हाला माझा फोटोही दाखवेन इथे माझ्या इंट्रोमध्ये की मी स्वतः पंच्याहत्तर के जी अँड अबोव होती. येस, आणि मी स्वतःवरती एक्सपेरिमेंट केले, स्वतःला डाएट आणि फिटनेस, योगा यातून इम्प्रूव्ह केलं आणि ज्या गोष्टी मी फील केल्या, मी स्वतः शिकल्या, त्या गोष्टी मला असं वाटतं की तुम्ही माझ्या मित्रमैत्रिणींनाही मी शिकवाव्या आणि त्यातून तुम्ही एक छान काहीतरी सुंदर व्यक्तिमत्व बनावं, हा उद्देश आहे. त्यामुळे मी ह्या चॅनलवरती ह्या सगळ्या गोष्टी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत सांगण्यासारख्या माझ्या, पण मी त्या तुम्हाला हळूहळू सांगेन. माझ्या त्या चॅनलवरती सुद्धा मी माझा इंट्रो व्हिडिओ नाही दिला होता, पण ह्या चॅनलवरती देते, कारण का ही सुरुवात आहे आणि माझ्या मराठी फॅमिलीसाठी हा हे चॅनल आहे. तर तुम्ही नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओज बघत राहा, हीच माझी इच्छा आहे. Thank you, धन्यवाद.